आज मी शेपू पालकची भाजी करायचं ठरवलं आहे. मस्त पालेभाजी सगळी निवडून घेतली आहे आणि पाण्यामध्ये मीठ टाकून जरा वेळ 10-15 मिनटं भिजत ठेवली होती. आणि खाली बघा आता कुकरमध्ये चण्याची डाळ टाकली, ती पण भिजत ठेवली होती मी, ती 1-1.5 तास ठेवली होती. आणि हे सगळं मी चिरून काढलं, कारण भाज्या धुतल्यानंतर चिरायच्या, कधीही चिरून धुवायच्या नाही. ते कुकरमध्ये लावली आणि 2 ते 3 शिट्ट्या होऊ दिल्या.
आत्या फारच प्यायच्या लिमिटच्या बाहेर.
आणि जर तुम्हाला आंबट चुका मिळाला असेल तर तो नक्की त्यात टाका. मला तो काही मिळत नाही इथे मुंबईमध्ये, फार क्वचित ठिकाणी मिळतो. मग चांगल्या 3-4 शिट्ट्या झाल्यानंतर मी मोठ्या अशा मोकळ्या ताटात किंवा परातीत आपण ते काढून घेऊ शकतो. आणि जरा फॅन मी फास्ट करून घेतला आहे, कारण हे लवकर गार व्हायला पाहिजे आणि ते चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे, कारण स्मॅश करून घेतलं ना की छानच चव येते. आणि 2 चमचे डाळीचं पीठ, हळद, मीठ, तिखट, याच्यात काळा मसाला बिलकुल वापरायचा नसतो. आणि हाताने चव अगदी हात स्वच्छ धुवून घ्यावे आणि मग ते चांगलं स्मॅश करून घ्यावं, कारण मशीनने स्मॅश केल्याची चव ह्या भाजीला येत नाही, ते हाताने केलेलं कधीही छान. आणि मग एकीकडे तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मोहरी, लसूण, जिऱ्याची अशी छान झणझणीत फोडणी द्यायची आहे. बघा कसं फ्राय होतं आहे ना, मस्त जिरं छान टनाटन उड्या मारताय. <laughs> आणि आता हे सगळं स्मॅश केलेलं मिश्रण त्या फोडणीमध्ये हळूहळू घालायचं आहे. आणि डाळीच्या पिठाची एक छान चव येते. कदाचित मी आज शेंगदाणे टाकायला विसरली आहे, कारण शेंगदाणे पण शिजवताना घातले ना तर अफलातून चव येते त्याची. आणि आता याला छान उकळ आली की आपली भाजी लगेच तयार होते. तुम्हाला आंबट चुका मिळालं तर नक्की घाला. काही जण कोकमचं पाणी पण घालतात त्यात, कोकमाचं किंवा चिंचेचं, ते पण छानच लागतं, प्रश्नच नाही. आणि मग आता ही भाजी छान तयार झाली आहे. त्याच्यावर असं मस्त कोथिंबीर पेरली तरी छान, नाही पेरली तरी छान, सुंदर.